नमस्कार, Asha lifestyle तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बनवूयात मसाला वांग. तर मसाला वांग आपण इथे हिरव्या मिरचीच्या वाटणामध्ये तयार करणार आहोत. हिरवी मिरची घालून मस्त चमचमीत असं खारं वांग तयार करूयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Video पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला जर हा Video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे मी अपलोड केलेले Video तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर चला आपण काय काय साहित्य घेतलं ते बघूया. सगळ्यात अगोदर आपण इथे मसाला भाजून घेऊया. तर गॅसवरती कढई ठेवून घेतली. गॅस इथे मी मध्यम ठेवलाय. दोन छोटे तुकडे इथे मी दालचिनीचे घालून घेतले. तीन ते चार इथे मी लवंगा घेतल्या, तीन चार मिरे घेतलेत आणि एक मोठा चमचा भरून धने घेतलेत. आता हे भाजून घेऊया. गॅस मध्यमच ठेवायचा आहे, म्हणजे हे पटकन जळत नाही. तर याच्यामध्ये आपण मिरे आणि दालचिनीचे दोन तुकडे आणि लवंग घालून घेतली. हे घातल्यानंतर या भाजीला खूप छान अशी मसाल्याला चव लागते, तर नक्की घालून बघा. आता हे भाजून झालं की आपण एक ताटामध्ये काढून घेतले. आता एक छोटी वाटी भरून आपण इथे खोबऱ्याचा किस करून घेतलाय. तर खोबऱ्याची जी सुकी वाटी असते तर ती अर्धी वाटी इथे मी किसून घेतलेली आहे. तुम्ही याचे कापसुद्धा घालू शकता. आता हे तेल न टाकता आपण असंच भाजून घेणार आहे. गॅस इथे मी कमीच ठेवलेला आहे. कमी गॅसवरती खोबरं छानपैकी खमंग भाजून घेऊया. तर बघा खोबऱ्याचा कलर इथे बदललेला आहे. खूप छान असं खोबरं इथे खमंग भाजलेलं आहे. आपण आता दुसऱ्या ताटामध्ये हे काढून घेऊया. आता पुन्हा आपण तीच कढई ठेवून घेतली. याच्यामध्ये मी जवळपास आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घेतल्या. जास्त तिखट नाही, तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता त्या हलक्याशा आपण इथे डाग येऊपर्यंत भाजून घेऊया. लसूण आणि मिरचीवरती तुम्ही बघू शकता हलकेसे डाग आलेले आहेत. आता काढून घेऊया. तर सर्व जिन्नस आपण इथे भाजून घेतली आणि मी शेंगदाणे घेतलेले आहे. ज्या वाटीने खोबरं घेतलं त्याच वाटीने शेंगदाणे घेतलेले आहेत, पण शेंगदाणे अगोदर भाजलेले आहेत त्याच्यामुळे मी परत भाजले नाही. तुम्ही जर कच्चे घेणार असले तर ते भाजून घ्या. आता हे सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. तर कोथिंबीरीचे देठ घेतलेत, म्हणजे मसाला अधिक आपला चविष्ट होईल. तर बघू शकता आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. सगळ्यात अगोदर आपण इथे धने आणि जे खडे मसाले भाजून घेतले ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आणि सुरुवातीला याचा अगोदर वाटण करून घेऊया, म्हणजे हे व्यवस्थित असे बारीक होतील. तर बघा मी इथे अगोदर धने आणि खडे मसाले याचं वाटण तयार करून घेतले. आता त्याच भांड्यामध्ये आपण इथे हिरवी मिरची, लसूण आणि थंड झालेलं खोबरं घालून घेऊया. तर बघा मस्त असं याचं वाटण तयार होतं. याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही, कोरडंच असं हे वाटण करून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये मी खोबऱ्याचा किस घालून घेते आणि खोबरं तुम्ही बघू शकता खूप छान असं खमंग भाजले, अगदी हाताने व्यवस्थित असा याचा चुरा होतो, इतकं मस्त असं भाजलं गेलेलं आहे, म्हणजे मसाल्याची टेस्ट अधिक वाढते. तर बघा अशा पद्धतीने आपलं इथं खोबरं मस्त असं भाजून झालेलं आहे आणि थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला याचं वाटण करायचं आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया आणि याचं वाटण तयार करून घेऊया.
तर बघा याच्यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही आणि हे आपण असंच मिक्सरला फिरवून घेते आणि मस्त असं वाटण तयार झालंय. तर अशा पद्धतीने आपलं हे मसाल्याचं वाटण झालंय. आता आपल्याला शेंगदाणे देखील वाटून घ्यायचे. तर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया. अगदी बारीक अशी पावडर तयार करायची नाही, थोडेसे रवा ठेवायचे, म्हणजे हा मसाला खायला खूप छान लागतो. तर बघा आता मी याचं वाटण तयार करून घेतलंय. तर थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे, अगदी बारीक अशी पावडर केलेली नाही आहे. म्हणजे हे शेंगदाण्याचे जे छोटे छोटे असे तुकडे असतात ते दाताखाली आल्यानंतर खायला खूप छान लागतात मसाल्यामध्ये. तर बघा आता हे सर्व एकत्र करून घेऊया. मसाला वांग बनवण्यासाठी अशा पद्धतीचा मसाला नक्की तयार करून बघा. त्याच्यामध्ये तुम्ही दालचिनी आणि तीन ते चार लवंग आणि मिरे नक्की घालून बघा, मसाल्याला खूपच छान अशी चव लागते. आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि हळद पावडर घालून घेऊया. इथे मी लाल तिखट अजिबात वापरलेलं नाही, आपण हिरवी मिरचीमध्ये बनवतोय तर लाल तिखट अजिबात आपल्याला घालायचं नाही. तर एक मोठा चमचा भरून याच्यामध्ये मी तेल घालून घेतले. तेल घालणं बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्ही लागलं तर एक ते दीड चमचा याच्यामध्ये पाणीसुद्धा घालू शकता. म्हणजे या मसाल्याला ओलसरपणा येतो आणि वांग्यामध्ये ज्यावेळेस आपण मसाला भरतो तो व्यवस्थित असा आतमध्ये बसतो, बाहेर येत नाही. वांग्यामधून जर कोरडा मसाला जर असला तर वांग्यामधून लगेच बाहेर येतो आणि मसाला जर अशा पद्धतीचा ओलसर केला तर मसाला अजिबात वांग्यांमधून सुटत नाही बाहेर. तर आता मसाला तयार झाला आहे. वांगी मी अगोदरच चिरून पाण्यामध्ये ठेवले होते, तर पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि वांगी मी त्याच्यामध्ये ठेवले होते, म्हणजे काळी पडत नाही. आता पाण्यामधून ही वांगी आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने वांगी चिरून घ्यायची आणि पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे वांगी अजिबात काळी पडत नाही. तर आता पाण्यामधून ही वांगी आपण काढून घेऊया, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये मसाला भरून घ्यायला होईल. तर पाण्यामधून मी संपूर्ण वांगी इथे काढून घेतलीत. आता याच्यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. तर बघा मस्त असा मसाला आपण याच्यामध्ये तेल घातलंय, त्याच्यामुळे ओलसरपणा आलेला आहे मसाल्याला, म्हणजे व्यवस्थित असा आपल्याला वांग्यामध्ये भरता येतो. आणि कोरडा जर असला तर तो वांग्यामध्ये व्यवस्थित असा भरता येत नाही. तुम्ही तेलाऐवजी पाणीसुद्धा थोडंसं घालू शकता, एक ते दीड चमचा भरून. तर बघा आता याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असा बोटाने दाबून घ्यायचा आहे मसाला आणि वांग्यामध्ये व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. तर बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित असा मसाला आपण वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. तर सर्व वांग्यांमध्ये याच पद्धतीने मसाला भरून घेऊया. तर बोटाने व्यवस्थित असा हा मसाला आतमध्ये दाबायचा, म्हणजे आतपर्यंत हा मसाला व्यवस्थित असा बसतो आणि वांगी खायला खूप छान लागतात. तर बघा मी ह्या पद्धतीने आता सर्व वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेते आणि पटकन अशी आपली ही भाजी आपण आता तयार करून घेऊया. तर बघा संपूर्ण वांग्यांमध्ये मसाला भरून झाला आहे आणि काही मसाला जो शिल्लक राहिला आहे तो आपण वांग्यांसोबत वरतून टाकून परतून घेऊया. तर आता ही वांगी आपल्याला शिजवून घ्यायची. तर मस्त अशी वांग्यांमध्ये आपण संपूर्ण व्यवस्थित असा दाबून मसाला भरून घेतला आहे. ओलसरपणा असल्यामुळे मसाला अजिबात बाहेर सुटणार नाही, म्हणजे वांगी खायला खूप छान लागतील.
चला तर आता गॅसवरती आपण कढईमध्ये तेल ठेवून घेतलेलं आहे. एक मोठा चमचा भरून तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक छोटा चमचा भरून मोहरी घालून घेतली. एक छोटा चमचा भरून इथे मी जिरे घालून घेतलेत. आता दोन चिमटे याच्यामध्ये मी हिंग घालून घेतलाय आणि आपण मसाला भरून घेतलेली वांगी लगेच तेलामध्ये घालून घेऊया. तर संपूर्ण वांगी इथे मी तेलामध्ये घालून घेतली. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरती एक तीन ते चार मिनिटं आपण वांगी तेलावरती परतवून घेऊया. अशा पद्धतीने तेलावरती अगोदर वांगी जर परतवून घेतले तर खायला खूप छान लागतात. तर बघा तुम्ही वांग्यांवरती हलकेसे डाग आलेले आहेत बघू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला वांगी अगोदर तेलावरती परतवून घ्यायचे. गॅस फुल करायचा नाही, गॅस आपल्याला इथे मध्यमच ठेवायचा आहे. मध्यम गॅसवरती एक तीन ते चार मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता वांग्यांचा कलर बदललेला आहे. आता आपण जो शिल्लक मसाला ठेवला होता तो या वांग्यांवरती घालून घेऊया आणि वांगी आणि तेलामध्ये व्यवस्थित असं हा मसाला आणि वांगी परतवून घेऊया पुन्हा एकदा. तर मसाला घालून घेतल्यानंतर पुन्हा एक ते दीड मिनिटासाठी व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. तर हे छानपैकी एकत्र करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. तर वांगे शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागेल. तर पाणी आपण गॅसवरती दुसऱ्या गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. गरम पाणीच आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे या मसाल्याची अजिबात चव बिघडत नाही आणि वांगी देखील पटकन शिजतात. तर बघा मी साईडला गरम पाणी करून घेतलं आहे, ते गरम पाणी मी याच्यात घालून घेतले. आता व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवू आणि गॅस मध्यम ठेवू आणि छानपैकी वांगी आपण इथे शिजवून घेऊया. तर मध्यम गॅसवरती छानपैकी इथे वांग आपण शिजवून घेतलेला आहे. गॅस अगदी कमी ठेवला आणि कमी गॅसवरती शिजवून घेतलं तर आणि तुम्ही बघू शकता मस्त असा मसाला तयार झालेला आहे आणि वांगीसुद्धा आपली छानपैकी इथे शिजवून तयार झालेली आहेत. अशा पद्धतीने मसाला वांग नक्की बनवून बघा, खूप छान असा मसाला तयार झालेला आहे आणि वांगीसुद्धा खूप छान अशी शिजलेली आहे. गॅस आता बंद करूया, वांग आपलं शिजून तयार झालेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने चमचमीत असा मसाला वांग आपल्या इथे तयार झाला. एक ताटामध्ये काढून घेऊया. तर या पद्धतीने तुम्ही हिरव्या मसाल्याच्या वाटणामध्ये वांग नक्की बनवून बघा. बनवायला देखील खूप सोपं आहे आणि खायला खूप छान लागतं. तर अशा पद्धतीने आपलं चमचमीत असं भरलं वांग तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मसाला वांग नक्की बनवून बघा, बनवायला देखील खूप सोपं आहे आणि झटपट तयार होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद.